दोन बाजू
अहो, मारायला काय संबंध तुमचा? यांना तुम्ही मारलं का? हे काय पाय दाखवा.
सर, नाण्याच्या दोन बाजू आहेत, दोन बाजू बघा तुम्ही.
हे काय?
काही बाजू असू द्या.
एक मिनिट थांबा.
दाखवा ते.
एक मिनिट ऐका, नाण्याला दोन बाजू आहेत ना सर?
अरे नाण्याच्या दोन बाजू, तुम्ही कोण?
दुसरी बाजू ऐकून घ्या ना.
तुम्ही केअरटेकर ना?
मला मला हक्क नाही, मला अधिकार नाही, मी मान्य करते.
काय संबंध मारायचा?
मान्य करते.
हो.
अरे
मी मान्य करते, मला हक्क अधिकार नाहीये. प्लीज दोन मिनिटं माझं ऐकून घ्या.
बघा.
एक मिनिट त्यांना.
हे इकडे दाखव.
तुम्ही शेजारी आहेत का?
ही माझ्या मामाची पोरगी आहे.
बरं, तुम्ही चुकीचं वा-
तुम्ही लांब न बोला.
तुम्ही मागे व्हा.
तुम्ही चुकीचं वागत
नाही, आम्हाला तुमच्यावर
हा, बोला.
चुकीचं वागत होत्या.
बघा, मला मला व्हिडिओ आलाय हा. मला हा व्हिडिओ आलेला आहे.
मॅडम, एक मिनिट. एक मिनिट मॅडम, एक मिनिट.
मला हा व्हिडिओ आलेला आहे.
तुम्ही ऍक्शन, मी सरांना तेच म्हटलं, तुम्हाला जी ऍक्शन घ्यायची तुम्ही ऍक्शन घ्या, पण माझं एक्सप्लेनेशन ऐका प्लीज.
आपण एक्सप्लेनेशन ऐका ना, मारणं हा काय एक्सप्लेनेशन करायचा विषय आहे का तुमचा?
एक्सप्लेनेशन ऐका. तुम्ही चुकीचं ज्यावेळेस वागता, ज्यावेळेस इकडे बघा माझ्याकडं, चुकी तुम्हाला इथं जवळ बसून प्रेमाने घेऊन किती वेळा समजून सांगितलं. बा- एक एक
तुम्ही कोण?
कोण प्रेमाने समजून सांगणार?
मारणारे कोण तुम्ही?
त्यांना विचारा ना.
काय?
अहो, त्यांनाही विचारा तुम्ही.
तुमचा काय संबंध?
तुम्ही नाही घेत.
पैसे घेता तुम्ही लोकांकडनं ना? आठ हजार रुपये यांनी सांगितले म्हातारीने, आठ हजार रुपये घेतले म्हणून.
एक मिनिट. कुठे अं, किती दिवस, किती महिने झाले पैसे नाहीये?
कुठे बाबा?
एक मिनिट, किती महिने झाले पैसे नाहीये? आठ महिने झाले. कोणी दिलेत पैसे? दिलेत का?
अहो, त्यांचा
अहो, दिलेत नाही तुम्ही. तुम्ही ते नका सांगू मला, तुम्ही दिले
पैसे नाही घेते सर मी.
तुम्ही त्यांचा कशाला विषय घेता?
नाहीत पैशाचा विषय.
तुम्ही म्हटले ना आठ महिने नाही घेत मी पैसे.
दिले नाहीचा विषय नाहीये, दिले नाहीचा विषय. तुम्हाला मारायचा अधिकार आहे का?
नाहीये सर.
का मारलं तुम्ही?
चुकलं माझं, मी तिच्यावर हात उचलला आई.
हात नाही विचारला, उच्चारला तुम्ही त्याला काय नाही केली, त्याला हात विचारलाय काय?
ना, एक मिनिट थांबा. प्रज्ञा मावशी जसं हे सांगताय.
तुमचा मुलगा पण मारतो, बा- बारका मुलगा पण मारतो.
नाही, जस नाही, हे चुकीचं आहे. मुलं घरात नसतात.
अरे काय काय निळी केली रे बाई पार अख्खी सगळी.
दोन मिनिटं ऐका. तुम्हाला जवळ घेऊन किती वेळा सांगितलं, बाहेरचं जग चांगलं नाही, बाहेर तसं करू नका, त्यांच्याशी वागू नका.
ते इकडं आण रे. तू का मारतो रे?
नाही, ते मागं लसूण सोलतो, ते आडवं येतात त्यामुळं.
म्हणून मारतो?
नाही, त्यांना सारखं सारखं सांगा.
तुला आरामखोर, तुला आई नाहीये? तू कुठला आहे?
मी काही त्यांना करत नाही, मी त्यांना काही करणार नाही मॅडम.
हा, शिरूरचा आहे तू. तुला हा असं झालाय, तू काय ह्याच्यामुळेच झालाय ना तुला जे काय ह्याच्यावरती तू आता चांगला असता ना, तुला असा फोडला असता तुला, त्याची काय चुकी नाही म्हणजे.
त्या चुकतात ते नाहीये, ते सांगा ना मग.
ते चुकतात म्हणून एवढं मारायचं होय.
अरे चुकत्यात तुमचा संबंध काय?
मग बोलता येत नाही.
तुम्ही काय बघा ताई.
ते चुकले सर, त्यांनी काय अशी ऍक्शन
मी मारलं तिला.
अहो नका, तुम्ही उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे
हे बघा
हो हो,
राहा.
ऐ, उठ.
लांब करे तिला,
हे नाटकं बंद करा,
चल इकडे.
लांब.
उठ, उठ.
नाटकं करू नका अजिबात.
तिकडे बस.
ऐका,
तिथं बसा, अजिबात नाटकं करू नका,
बस तिथं, बस तिथं, बस.
माझं चुकलंय मी मान्य करते.
नाटकं करू नका.
माझं चुकलंय मी मान्य करते.
बाबा, यांनी मारलं.
याच्याने नाही मारलेलं, हा मला पाईप मारलेला नाही, हा मी तिथे जोडतीये.
बघा.
चला ऐका आम्हाला, ऐका आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या नाही.
हे बघा,
चला त्यांचं सगळं सामान द्या आम्हाला.
मी शोधून शोधून सगळं जोडतीये, मी त्याच्याने मारलेलं नाहीये
आम्हाला बाकीचं सगळं सा- त्यांचं सामान द्या काढून. चला मला त्यांना घेऊन जायचंय.
त्यांना ऍडमिट करायला पाहिजे आता.
चला मला ऍडमिट करायचं त्यांना.
किती लागले त्यांना, काळे निळे झाले ते.
असले धंदे करता का तुम्ही?
सर, मी त्याच्याने मारलेलं नाहीये.
हे अशी म्हातारे लोक सोडतात.
त्यांचं सामान द्या.
त्यांचं सामान लॉक मध्ये ठेवलंय.
नाही सर, तुम्ही आवाज नाही, त्यांना पत्र लागलं.
अरे नाही,
एक मिनिट, त्यांना काय लागलं? कधी लागलं?
आज सकाळी लगेच
त्यांना ड्रेसिंग मी स्वतः केलंय. कापूस कोणी काढून टाकला त्याचा?
हे जाऊ द्या, मरू द्या, मला बाकीच्या गोष्टी सांगू नका. मला हे सांगा, ती प्रज्ञा मावशी कुठे गेली? चला त्यांचं सामान द्या मला सगळं, मला त्यांना ऍडमिट करायचंय.
त्यांचं लॉक का लावलं तुम्ही सामानाला?
तिथं लॉक काढा.
लॉक नाहीये तिथे.
लॉक आहे.
तिथे ही सुला जाते म्हणून त्याच्यात कडे आको- हे अडकवलंय, कुलूप अडकवलंय.
त्यांचं सामान द्या सगळं, त्यांचं सामान द्या सगळं.
तिला माहिती आहे तिचं सामान कुठे आहे, तिने
चला.
तुम्हाला माहित नाही का?
कपाट दिली त्यांना, ते त्यांचं सामान त्यांच्या
काय घंटा कपाटं दिली? अरे बंद करा हे. ओ ओ ताई, ओ हे बंद करा. हे तुमची लायकी नाहीये, ही तुमची लायकी नाहीये या लोकांना सांभाळायची.
सर, काहीतरी
अनाथाश्रम चालवता का? वृद्धाश्रम, वृद्धाश्रम चालवता का? असं मारता का? ती बाई काम काम करत नाही म्हणून मारता?
अहो, सर, तुम्ही अजूनही एकच बाजू ऐकताय.
काय एक बाजू ऐकायची? तुम्हाला अधिकार आहे का मारायचा?
अहो, बाकीचे आहेत ना. जर मी मारहाण केली असती तर सगळ्यालाच केली असती, तिला एकटीला कशाला केली असती?
तुम्हाला अधिकार आहे का मारायचा? मग कुणी मारले त्यांना?
चूक कोणाची आहे?
अहो ती काय काय गोष्टी चुकतात.
ते जाऊ द्या, चुकी द्या, मारायचा संबंध आहे का?
तुमच्या बरोबर काय करते ती?
ए, तू काय पुरावे गोळा करत बसलीस का?
पुरावे नाही गोळा करत.
आणि त्या बाईला मारले ती काय ढगातून पडले का?
मी मारहाण केली असती तर प्रत्येक माणसाला केली
नको नको,
त्या माणसाचं
असती.
ये ये तू ये.
सांगा फक्त, त्या
तिला मारले का नाही त्या बाईला?
अहो, मग मी तुम्हाला तेच सांगते मॅडम, तुम्ही दोन मिनिटं
बाईचं सांगा.
तिचं पोरग पण कबूल होतंय की तुम्हाला?
ऐका ना. माझं पोरग नाहीये
अरे हे झालं ना,
मग
ते, तो निराधार आहे
मग
नाही नाही
आश्रमातला.
निराधार कसला निराधार? तो पण सांगतो ना माधव तो.
तुमचा छोटा पोरगा पण मारतो, छोटा मुलगा.
नाही, मुलगा घरात नसतो.
हे थांब, इकडे आण रे.
मुलगा सकाळी जातो, संध्याकाळी येतो.
मला खरं खरं सांगायचं, ही जी मावशी आहे ती, ह्या मावशीला कोण कोण मारत?
मी फक्त दोन दोनदा मारलं होतं.
लॉक नाहीये तिथं.
दोन दोनदा मारलं.
थांबावं
अहो, मी कुलूप काढून
का
जरा दोन
द्यायला चालले.
मारलं तू?
दोन मिनिटं थांब.
नाही, ते कामामध्ये आडवे येतात ना,
काही वेळ आहे आपल्याकडे भरपूर वेळ.
हा,
तिच्या कामामध्ये आडवे येतात, लसूण सोडत असतात, लसूण तुडवतात, त्यामुळे त्यांना समजून सांगितलं तरी ते ऐकत नाही.
तरी मारतो तू म्हणून मारतो तू?
बोला की तुम्ही लोक, आपण किती त्या दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत त्यांना समजून सांगितलं.
अरे राहू मावशी, माझी आई, शांत घे.
सर, मी अजूनही तुम्हाला खरंच सांगते, मी भरपूर तिला समजून सांगितलं. अकरा वाजेपर्यंत समजून सांग.
कशाला मग सोडून द्यायची ना तिच्या घरी, तिला तिच्या
तिच्या घरी
घर नाहीये तिला, नाहीये तिला घर.
घरी का नाही सोडली तिला?
माझ्याकडे ती अशीच आलेली आहे.
काम करायला होतं तिला एवढी जनावरासारखी.
मुंबईला आहे ती, सगळं आहे. ती स्वतः माझ्याकडे आली आहे, मी काम करून राहते म्हणून.
चुत्या दुसरं कोण असतं ना
सर, ती स्वतः माझ्याकडे काम करून राहते म्हणून आली आहे, मी नाही
कुठल्या मॅडमने दिलं तुम्हाला?
सगळं फोडून टाकलं असतं मी.
आणलेली.
हा,
चल घे, चल चल चल, त्या तुमचं काय सामान येते, चला
काय नाव त्यांचं?
त्यांनी कुलपाट कुलपाची चावी
कुलूप नाहीये तिथे.
चावी द्या, चला ती ती चावी द्या.
ते म्हणतात कपाट नाहीये.
दोन मिनिटं या, हे बघा, कुलूप आहे का तिथे? हे त्यांनी अडकवलं असेल बहुतेक. कुलूप नव्हतं ह्याच्यात, मी कुंडी अडकवली होती. ती आजी सूला इथं जाते म्हणून.
मग चावी कोणाकडे आहे?
कुलूप आहे, कुलूप आहे इथं.
मग ते कसं काय अडकवल?
सूल आहो आणि बाकींच्या मॅडम, तुम्ही खरं काहीच ऐकून घ्या ना, ते नाही लावलेलं मी
तेच ना. चावी तुमच्याकडे आहे ना, ती कशी काय अडकवल?
ऐका ना, अहो
लॉक.
इकडे आहे ना बाई, हे बघ ना, हे बघ,
आम्हाला आहे ना तुमचे ए, सोड सोड
अहो तिथं हा, पण ही जी आजी खाली बसलेली ना, तिला इथं बाथरूम वाटतं,
लॉक आहे, लॉक. चावीशिवाय होणार आहे का?
तुम्ही चला ऐका प्लीज प्लीज
ती मशीनच्या तिथं सू करायला जाते.
सामान काढा त्यातलं.
प्लीज, तुम्ही ऐका, मला त्यांना घेऊन जाऊ द्या हॉस्पिटलला. चल त्यांच्याकडे, या बाईच्या नादी लागू नकोस.
अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आपण जे म्हणतो ना, त्याचं हे वास्तव आहे. आई बापाला काही नालायक लोक आहेत ना, आई बापांना वृद्धाश्रमामध्ये सोडतात, अनाथ आश्रमामध्ये सोडतात आणि अशा परिस्थिती होतात.
इथं कॅटलला बोलले होते, सगळं सुसू करते म्हणून इथे ह्याला अडकवून ठेवलंय.
यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आपली पोरं सोडतो, पोरं जातात ॲब्रॉडला. ह्या बाईला, मावशी तुमचं पोरग कुठं राहतं,
त्यांनाच माहिती त्यांनी कुठं कुठं ठेवलंय.
पुण्याला, इथे औरंगाबादला
इथं थांबा,
काय करतं ते, काय करतो?
मॉलमध्ये कामाला.
ती बाहेर काढ. हा काढू दे, ते काढ.
बंद करा आणि कामाला लागा कुठेतरी, कुठेतरी कामाला लागा. लोकांचं लय भलं करायच्या मागे लागू नका.
सर सर खरंच तुम्ही गैरसमज बाळगताय सर.
काय गैरसमज मला मला एक कळतं, हा जो अनाथ आश्रम आहे ना, अनाथ आश्रम आहे का नाही हा, मग मारायचा तुम्हाला काय अधिकार आहे?
तुम्ही असं दोन मिनिटं ऐका तर सर. सर तिला एकटीला मी मारलेलं नाहीये.
अरे तुमच्या गार्डन मध्ये हे मालक कोण आहे?
शक्यतो मी घरात नसते, मी शक्यतो घरात नसते आणि त्याच्यात ती सुद्धा तेवढीच चुकीची कारणीभूत आहे.
ह्याचा मालक कोण आहे? राहू द्या चुकीच्या, चुकीच्या राहू द्या,
ते काय चोऱ्या केल्या का तुमच्या?
अहो चुकीचं आहे म्हणून तुम्ही
चोरीचा विषय नाहीये
म्हणून हे
मारता का?
सर.
अधिकार आहेत का तुम्हाला
काय नेलं ते?
असं मारायची पद्धत मारता का?
मारायचे?
चुकीचं आहे म्हणलं, एवढं मारता एवढं मारतात का?
मी माझी चूक मान्य केली. मी पहिल्या ह्याच्यामध्येच माझी चूक मान्य केली. मी बऱ्याचदा जवळ घेऊन अक्षरशः छातीवर डोकं ठेवून समजून
माझी आहे
पुढे सर
सांगितले. माझ्या दोन्ही मुलांची शपथ घेऊन सांगते.
अहो ठीक आहे, पण तुम्ही छातीवर डोकं ठेवल्यानंतर तुम्ही असे मारू शकता का?
मी दोन्ही मुलांची शपथ घेऊन सांगते. मी बऱ्याचदा जवळ घेऊन समजून सांगितलंय.
मुलांच्या नका ना, कशाला मुलांना मध्ये
अहो उद्या काय त्यांना झालं बिलं काय तर.
अहो दादा, मी शपथ घेऊन सांगते, मी बऱ्याचदा जवळ घेऊन समजून
फार झालं का तुमचं?
मला म्हणतात उशीने मारीन आणि गळा दाबून अशी क- हे करून टाकीन.
सांगितलंय. कधी म्हणाले
काल बोलल्या तुम्ही.
हे तुमचंच आहे का?
हा सगळं.
चला घ्या तुमचं सगळं. असं नका वाटोळं करू पण आयुष्यातलं.
सर? खरं एक मिनिट मॅडम, एक मिनिट मला सरांशी बोलू द्या ना.
बोला, इथून बोला, इथून बोला, ते
त्यांच्या संस्थेचं
काही बोलू नका,
ऐकायला जातंय.
सर एक मिनिट,
काही गरज नाही माझ्या संग बोलायची.
त्यांच्या संस्थेचं नाव काय आहे तुमच्या संस्थेचं?
आपल्या छपरी लोकांसंग मी नाही बोलत.
काय नाव आहे तुमच्या?
दोन मिनिटं मला सरांशी बोलू
आपले स्वतःची आई ह्या
अहो आवाज जातोय की.
सर.
विषयावरती, आपली आई जर या जागेवरती असती तर आपण, मला हा व्हिडिओ बाहेर ना आलाय.
मॅडम दोन मिनिटं सर, मी मॅडम दोन मिनिटं बोलू द्यात ना.
जातोय की आवाज,
मग बोला ना इथून, आवाज येतो ना मला, इथून बोला
हो, दोन मिनिटं बोलू द्यात ना.
आवाज जातोय, आवाज जातोय, बोला.
ना मला, बोला, आवाज येतो ना मला.
मी त्यांना परवा दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत समजून सांगितलं, प्रज्ञा मावशी तुम्ही माझ्या आईसारख्या, तुम्ही बाहेर गेल्यावर भरपूर त्रास होईल तुम्हाला, कुठं राहणार, आज सात वर्ष झालं, सात वर्ष झालं मुलं तुम्हाला बघत नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या, बघू आम्ही, आम्ही आहे ना,
मी मी नेण्यासाठी त्यांच्या मुलाला फोन केला होता,
मी आहे ना.
आता म्हणले तुम्ही कोण
मुलाचा नंबर आहे माझ्याकडे.
आत्ता कोण नाही म्हणले आणि
नाहीये त्यांना,
आवाज
आता
आता काय म्हणले
मग त्यांनी
म्हणता का कोण आहे?
त्यांना निराधार आहे.
दिला माझ्याकडे नंबर, त्यांनी दिलता नंबर, नंबर आहे माझ्याकडे.
चल घे त्यांची बॅग, चल.
आता म्हणला ना तुम्ही त्यांना कोण नाहीये,
हा पण नाहीच आहे, मुलगा फोन नाही उचलत. तुम्हाला नंबर देते, मुलाचा नंबर देते.
नको उचलू दे, पण तुम्ही लक्षात ठेवा.
द्या नंबर द्या.
हा देते ना, दोन मिनिटं मला मॅडम
राहू दे, राहू दे. हे पण हे बंद करा, हे बंद करा. आणि परत जर माझ्याकडे तक्रार आली ना, लक्षात ठेवा, मी हिला सांगेन काय करायचं ते, मी नाही काय करणार. तुमच्या जागी आता कोण तुमच्या जागी, अरे मला नाही बघायचं तुमच्या नाण्याची दुसरी बाजू,
सर तुम्ही नाण्याची एक बाजू बघितली, एक बाजू बघितली
मेंटल आहे का हो जरा?
मला नाही बघायची दुसरी बाजू, मला नाही बघायची दुसरी
एक बाजू नाण्याची.
सर, नाण्याची दुसरी बाजू समजून घ्या ना.
बाजू. पैसे घेऊन काम करताना हे काय फुकट चालले का?
नाही घेत पैसे सर, नाही घेत, विचारा तुम्ही.
हे काय नाही, हे काय सीएसआर मधनं चालले का?
सीएसआर पण नाहीये सर.
अरे मग बंद करा ना. तुम्हाला कुणी सांगितले या उचापती करायला?
अहो तुमची परिस्थिती आहे का?
कुणी सांगितलं? तुमची स्वतःची परिस्थिती नाही आहे ना, कुणी सांगितले तुम्हाला हे आम्हाला
तुमची परिस्थिती आहे का?
सर मी छोटी मोठी कामं करते, त्याच्यातनं भागवते सगळं.
करायला? काय गरज आहे याची?
सर मी नाही घेत कोणाकडून पैसे.
मारसपर्यंत हानसपर्यंत लोकांना सांगतो ना ते.
अहो ती लोक सांगतात ना आठ हजार देतात.
अहो नाही देत, त्यांच्या मुलाला मी मेसेज दाखवते किती महिने झाले पैसे नाही पाठवले.
अहो पण मी काय म्हणतो तुम्हाला, मला एक कळतं, मला एक कळतं, ऐका ना.
मी तक्रार पण केली. नाही घेत, नाही घेत दादा.
तुम्ही आता काय म्हणले, पाठवलेच नाही म्हणजे पैसे घेतात.
मग आठ महिने झाले पैसे नाही त्या दादांचे, त्यांना आणले फक्त एक महिना त्यांनी सोडले.
अरे पण मग कशाला तुम्ही सांभाळताय? तुम्ही काय तुमचं पोर तुमचं घरदार बघा ना तुम्ही.
मग त्यांना रस्त्यावर कुठं सोडू? मुलगा येऊन घेऊन जातो म्हटलं, आलाच नाही.
अरे
तुम्ही तुमच्याकडे लक्ष.
तुम्हाला कोणी सांगितलंय? थांबरे मंगेश, तुम्हाला कोणी सांगितलंय हे उद्योग करायला?
मग आता त्यांना कुठं सोडू मी?
हे कधी बसले चालू होता वरती वाजायला पण होता ना तुम्ही, म्हणजे तुम्ही काय फुकट करता का या सगळ्या गोष्टी?
वाजायला सर नाहीये माझ्याकडे पैसेवाले.
मला बघा
याला भाडे किती आहे या घराला? या बंगल्याला भाडे किती आहे?
दहा हजार.
कुठनं देतात हजार?
मी छोटं मोठं काम करते त्याच्यातनच घेते.
अरे पण मी म्हणतो ते काम करून स्वतःचा संसार बघा ना. बाकीचे हे तुम्हाला कुणी सांगितलंय? आहेत ना ज्यांनी काढले असतील त्यांची ती पोरं काय करतात, झक मारतात का? तुम्हाला कुणी सांगितलं बघायले?
आणि आहेत ना मोठ्या मोठ्या संस्था.
ही आजी रेल्वे स्टेशनवरून आणलेली आहे.
हे बघतील.
तो मुलगा निराधार आहे. त्या आजोबांना त्यांचा मुलगा सोडून गेला तसा आलेलाच नाहीये.
अरे पण हे तुम्ही करू नका ना मग.
आणि ही स्वतःहून आलेली आहे सर माझ्याकडे.
बबिता कोण आहे?
बबिता
कोण आहे
त्या दुसऱ्या
शिरगाव
बबिता?
दुसऱ्या ज्यांच्याकडे ती होती त्यांनी तिला पाठवले.
शिरगाव.
बबितानी काय इकडे पाठवली काम करायला?
आता काय म्हणला तुम्ही स्वतःहून आले, आता काय
हा
ती
म्हणताय बबितानी
स्वतःहून आली.
हा,
स्वतःहून आली, मग ती
पाठवले.
बबिताने.
स्वतःच त्यांना सांगून आली.
अरे एक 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 ती बबिताचा नंबर घे.
खोटं बोलते ही बाई, सगळं खोटं बोलते.
कोण बबिता कोण आहे? त्या
द्या
अहो माझा
बबिताचा नंबर घे.
मला
मोबाईल बाहेर मला जाऊ द्या द्या
बबिताचा नंबर आहे यांच्याकडे, बबिताचा नंबर आहे.
चला या बबिताचा नंबर. आणि याचे ए, ए सोनी, सोनी
मला जाऊ द्यात ना, बाहेर आहे. दोन मिनिटं मला सोडा
तिच्याकडनं नंबर घ्या
याच्याकडनं आहे ना, याच्याकडनं आहे ना त्या बबिता कोण आहे तो हिच्या त्या
की.
आणि तिच्या मुलाचा पण
पार्टनरच्या मुलाचे बिलाचे कोणाचे नंबर आहेत ते सगळे नंबर घे. बघा मला कुठल्याही कारवाई करायची नाहीयेत. मला
मॅडम सर यांना दोन मिनिटं सोडायला हवा ना मला प्लीज.
लांबून येतंय की ग ऐकायला, बोल नाही.
मी किती वेळेस मी बोलते, फक्त मला दहा मिनिटं.
मला कळतंय ना, मला कळतंय सगळं ऐकू येतं, माझे कान चांगले. मला अजिबात दहा मिनिटं वीस मिनिटं घ्यायचे नाही. मी त्या म्हाताऱ्याला आत्ता घेऊन दवाखान्यात चालून तिथनं दुसरीकडे नेऊन सोडणार आहे. अजून लोक आहेत आमच्याकडे भरपूर, पण तुम्ही एक हे बंद करा, तुला तर गोत्यात
त्यांच्या घरच्यांचे नंबर द्या.
तरी इथून पुढे तुम्हाला माझी कसलीच तक्रार येणार नाही.
येताल. काय गरज नाही ना मला.
त्या माझ्या वागण्या
मला व्हिडिओ आलाय हा, मला व्हिडिओ आलाय हा, म्हणून मी इथं आलोय.
माझ्या इथनं माझ्या इथनं कसली तक्रार तुम्हाला येणार नाही भविष्यात कधीच.
अरे अशी कशी तक्रार येणार नाही, गरज नाही.
कुठल्याही व्यक्तीवर मी चुकून हात उचलताना पहिला माझ्या तुमचा चेहरा समोर येईल, तुमची वाक्य आणि तुमचा चेहरा समोर येईल, तुमचं वाक्य आणि तुमचा चेहरा मला समोर येईल.
पण तुम्ही करू नका ना, तुम्ही करू नका ना. आम्ही तुम्हाला हात लावला का? आम्ही तुम्हाला हात लावला, आम्ही तुम्हाला हात लावला का? मी आता हिला आणली इथं, हात लावला का तुम्हाला आतापर्यंत? आम्ही आता ही माझी माझी बहीण इथं होती, हात लावला का तुम्हाला तिने आत्ता इथं?
इथून पुढं काही करताना काही करताना मी तुमचा चेहरा आणि तुमची वाक्य पहिली समोर घेईल.
गरज नाही. देवाच्या थोबाड देवाकडे बघा, माझा चेहरा बघताय.
नका करू असा त्रास असेल.
चल रे ए तू सोनी सोड.
अहो दोन मिनिटं मॅडम सोडा ना.
आणि नंबर किती तिचे?
सोने ए ताई, तिच्याकडनं त्यांच्या मुलाचा आणि ती कोणती बबिता आहे तिचा नंबर घे.
हम्म हा ते कागद कुठे आहे? मुंबईला. प्रज्ञा मावशी कागद कुठे आहे?
मला कारण मग पुढे त्यांना घरी सोडायचं म्हणलं ना मला सगळे नंबर विंबर लागतील.
त्यांच्याकडे कागद आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये.
ते सगळे नंबर द्या त्यांचे.
अहो मॅडम फोन केला तरी उचलला नाही. नंबर द्या की मग तुमच्या
ए
अहो मॅडम सेव नाही माझ्याकडे.
ए चल गाडी काढ.
सर देवा शपथ सांगते, माझ्याकडे सेव नाही.
ए विश्ले, ए ऑडी कोण चालवत होतं? विशाल चल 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 दवाखान्यात घेऊन जाऊया ना पहिले.
जीवन धराला ना.
हा.
हे आपण इकडे ए बाळा इकडे
हो.
हे आपण पाहू शकतो इथे या मावशीला हे हे तर नवीन आहे, हे आत्ता मारले. हे इथे पण बोटाला कुठं मारतात, हात सुजले,
हात सुजलेत, पाय सुजलेत,
पायाला दाखव,
सगळीकडे सकाळीच मारलेत.
तिला सांग समजून रे.
डोळे.
चल. ए, चालू कर. ए, इकडे इकडं.
Yeah.